Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ग्रामीण जिल्हाप्रमुख माननीय नितीन दादा आहेर यांनी चांदवड देवळा मतदारसंघामधील सर्व गावांचा शेतकरी संघर्ष यात्रेदरम्यान पायी दौरा आयोजित केला होता. दौऱ्याची सुरुवात पंधरा ऑगस्टपासनं वडबारे गावापासनं ते तेवीस ऑगस्टपर्यंत गणूर या गावामध्ये दरम्यान, त्याचप्रमाणे दुसरा टप्पा देवळा तालुक्यातील गिरणारे येथून सुरुवात करून ते वाखारी गाव दरम्यान तीन सप्टेंबर ते सात सप्टेंबर दरम्यान, तसेच तिसरा टप्पा अठ्ठावीस ते दोन ऑक्टोबर दरम्यान पार पडलाय. यामध्ये प्रामुख्यानं ग्रामीणचे जिल्हाप्रमुख नितीनदादा आहेर हे स्वतः संपूर्णपणे पायी दौरा करून प्रत्येक गावामधील शेतकऱ्यांच्या, तरुण बेरोजगारांच्या, माता भगिनींच्या समस्या जाणून घेत त्याची नोंद त्यांनी घेतली आहे. त्याचप्रमाणे दोन गावांच्या दरम्यान पायी दौरा करताना शेतामध्ये राबणाऱ्या कष्टकरी शेतकरी, शेतमजूर, महिला भगिनी यांच्या समस्या देखील त्यांनी जाणून घेतल्या. दौऱ्यामुळे मतदारसंघामधील अनेक समस्या त्यांच्या समोर आल्या आहेत आणि त्या सोडवण्यासाठी कशा प्रकारे उपाययोजना करता येतील याचा अभ्यास आणि पाठपुरावा नितीनदादा आहेर करणार आहेत. दौऱ्याचा उद्देश जनसामान्यांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या जाणून घेणं, यामध्ये सार्वजनिक स्वरूपाच्या, वैयक्तिक स्वरूपाच्या असतील, त्याचप्रमाणे तालुक्यातील पाणी प्रश्न, शेतीमालाला भाव, तरुणांची बेरोजगारी, शिक्षण, पीक विमा यासारख्या असंख्य समस्या मतदारसंघामधील सामान्य जनतेला भेडसावत आहेत. यावरती कायमस्वरूपी उपाय शोधणं आणि या समस्यांचा निपटारा करणं यासाठी जी काही महत्त्वाची भूमिका पार पाडता येईल त्यासाठी हा दौरा आयोजित करण्यात आला होता. दौऱ्याची सांगता ही अठ्ठावीस सप्टेंबर रोजी चांदवड इथे करण्यात आली आहे. दौऱ्याच्या दरम्यान अनेक ज्येष्ठ नागरिक, तरुण, त्यासोबतच पक्षाचे पदाधिकारी सोबत होते. चांदवड येथील समारोप प्रसंगी उपजिल्हाप्रमुख रवी काळे, शिवसेना तालुका प्रमुख विलास नाना भवर, चांदवड शहर प्रमुख प्रसाद प्रजापत, तसेच युवा सेना तालुका प्रमुख घमाजी सोनवणे, मनोज जाधव, भाऊसाहेब धाकराव, तसेच संतोष जाधव, साहेबराव चव्हाण, बापूदादा शिरसाट, सागर बर्वे, धीरज संकलेचा, शंभूराजे खैरे, तसेच वसंत आहेर, ज्ञानेश्वर जाधव, ज्ञानेश्वर आवारे, प्रमोद उशीर, नवनाथ शिरसाट, गोरख शिंदे, वसीमभाई शेख, अकबरभाई पठाण, सौरभ देशमाने, विष्णू काका कोतवाल, कैलास देवरे, देवळा तालुक्यातील पदाधिकारी प्रशांत शेवाळे, गोरख गांगुर्डे, विजय आहेर, विलास शिंदे, ज्ञानेश्वर देवरे, शिवसेना पदाधिकारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आता आयात केलेला आहे. तर आपल्याकडे का का- कांद्याची जो प्रश्न झालेला आहे, तर आपण काय सांगाल याच्या संदर्भात?
खरं तर आपले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नितीन दादा आहेर यांनी पंधरा ऑगस्ट या दिवसापासून शेतकरी संघर्ष संघर्ष यात्रा, पदयात्रा देवळा आणि चांदवड विधानसभा मतदारसंघात सुरू केली आणि त्यांच्याबरोबर देवळा तालुक्यात आम्हीसुद्धा शिवसेनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी दादांबरोबर पायी फिरलो आणि दादांनी सुद्धा त्या समस्या जाणून घेतल्या. तसं बघितलं तर देवळा तालुक्यात गिरणा नदीच्या पाण्यामुळे आम्हाला लोणेर गट जो आहे त्या पट्ट्यात मोठ्या प्रमाणात पाणी आहे, पाऊ म्हणजे पाण्याची अडचण नाही आम्हाला. पण जो आम्ही शेतमाल पिकवतो, आता तुम्ही विचारल्या प्रश्नाप्रमाणे, तर कांद्याचं पीक भरपूर प्रमाणात येतं, पण या शासनाच्या अशा काहीतरी धोरणांमुळे आता अफगाणिस्तानमधून कांदा आयात केला, शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले असते, पण या शेतकऱ्याविरोधी जे शासन आहे हे महायुतीचं शासना शासन असल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना फार मोठा तोटा सहन करावा लागत आहे. प्रत्येकच शेतीमालाला तसा भाव नाही आणि दादांना पायी फिरताना शेतमजूर असतील किंवा शेतकरी असतील, दादांनी ज्या समस्या जाणून घेतल्या तर शेतमजूर किंवा म्हणा हे म्हणण्यापेक्षा कुठलाच वर्ग या ठिकाणी या महायुतीच्या काळात आज म्हणजे सुरक्षित नाही किंवा कुठल्याही प्रकारे त्या त्यांची अवस्था फार वाईट अशी अवस्था आहे आणि या शासनाच्या धोरणामुळे शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तसंच कांद्याचं नाही पण प्रत्येक पिकाचं नुकसान होत आहे. तिथं कुठेतरी हमीभावासाठी किंवा काही गोष्टी असतील या गोष्टीसाठी जर आता भविष्यात जर माननीय उद्धव साहेबांच्या आदेशाने म्हणा चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघात जर माननीय जिल्हा प्रमुख नितीनदादा आहेर यांना जर उमेदवारी मिळाली तर आम्ही जीवाचं रान करून आणि देवळा तालुका असो किंवा देवळा तालुक्याच्या वतीने सांगतो, आम्ही भरभरून असे मताधिक्य देऊन दादा निवडून येतील अशाप्रमाणे आम्ही ताकदीने काम करू, एवढंच या ठिकाणी बोलतो.
तील पश्चिम भागातील आहात आपण, आपल्या भागातील पाण्याच्या समस्या काय?
हो. तर आम्ही फिरताना आता आमच्या गावात तर भरपूरच समस्या आहेत तशा. आता आपलं याच्यातून कुठल्या तरी योजनेतून एक काम झालं होतं धरणाचं, पाझर तलावाचं, एकोणपन्नास लाख शहाऐंशी हजार. तर त्या कामाची चौकशी मी स्वतः लावल्या असताना सुद्धा ते स्थानिक पदा आपले जे आमदार आहेत त्यांच्या दबावाखाली शासनाने चाळीस टक्के काम अपुरं असूनसुद्धा ते काम पूर्ण लावून त्याचं पेमेंट करून दिलं आहे आणि म्हणजे आम्हाला फायदाच नाही. आता ते नारपारचा तुम्ही आता विषय घेतला असतो तर पाट कुठलाच येत नाही आमच्या परिसरात खरडा गटात.
पण जे स्थानिक पाणी पडतंय त्याच पाण्यावर जर काम केलं तर शंभर टक्के शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न सुटणार, हीच आमची अपेक्षा आहे. आणि नितीनदादांच्या मार्फत आमचा प्रश्न सुटेल ही आमची अपेक्षा आहे. इथून मागचे भरपूर लोकप्रतिनिधी बघितले आम्ही, पण काय वाटत नाही त्यांच्या काम होतील असं, कारण स्वतः ते फक्त पैसेच कमवण्यात व्यस्त आहेत सध्या आता.
विधानसभेची रणनीती चालू आहे आणि पाण्याचा प्रश्न गाज गाजतोय. मला खऱ्या अर्थानं त्या तरुणांना धन्यवाद द्यावा वाटतो की ज्यांनी हा प्रश्न हातात घेतला आहे. परंतु माझ्या मते ही प्रश्न हातात घेण्याची वेळ चुकली असं मला स्वतःला या ठिकाणी, हे माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे याचा कृपया चुकीचा अर्थ कोणी काढू नये. त्याचं कारण असं आहे की हेच तर याच्यापूर्वी होत आलं की ज्यावेळेस निवडणूक लागते त्याच्या एक महिनाभर अगोदर आम्ही जागा व्हायचं आणि तो पाण्याचा प्रश्न उचलायचा. हाच प्रश्न जर निवडणूक झाल्या झाल्या जर आपण हातात घेतला आणि तो जर आपण आपल्याला जर तडीस न्यायचा असला तर निश्चितच लोकप्रतिनिधी कोणीही असो, परंतु जनता जर एकत्र आली तर त्याला त्याच्याकडून आपण ते करून घेऊ शकतो. हा विश्वास खऱ्या अर्थानं एक वंदनीय शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक म्हणून हा मला या ठिकाणी आहे. परंतु असो, ज्या युवकांनी हा पुढाकार घेतलाय त्यांना प्रेरणा देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून भविष्यामध्ये निवडणूक झाल्यानंतर त्या युवकांना पुन्हा आम्ही प्रेरणा देऊ आणि त्यांच्या पाठी खंबीरपणानं उभं राहून हा पाणी प्रश्न तडीस नेण्याचा प्रयत्न करू.
यांच्यासाठी आपण जी संघर्ष यात्रा काढली, या संघर्ष यात्रेचा उद्देश काय?
खऱ्या अर्थानं ही शेतकरी संघर्ष यात्रा यासाठी काढण्यात आली की थांबा मला थोडं विचार करू.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.